मित्रांनो हातेरी धरण तर फिरान झाला आणि मगापासून तुमका सांगतोय वरद वरदकडे येले तर हो असा वरद. तर मित्रांनो कसा सध्या कसा I P L चालू हा आणि वरद तर क्रिकेटचो मोठो फॅन हा. आणि पण बाकी काय वाटतं तुका कोण जिंकतले? तर मित्रांनो बरेच गप्पा गोष्टी झालेत आणि इकडे आजी पण हा आणि व्हिडिओ कसला तरी लायतात टी व्हीवरती
भारी दिसते.
वालीचे घर स्वतः बघा. तर व्हिडिओ आवडेन बघतात म्हणा म्हटलं जाऊन भेटा येऊया. आणि बाबा पण बरे नंतर
साळगाव होतो माय माईंकरा
सलग घेतच जाऊ ना.
मित्रांनो वरदच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितला हातेरी धरण, त्यापासून घरा हो पण त्यांका पाण्याचं धोको ना. चला मित्रांनो लग्न तर लागला, जेवण पण झाला. मी जरा आता एका माझ्या मित्राकडे जातो आणि ते मित्रांचे आजोबा आणि आपली Youtube Family तर ते मागे एकदा पडले तर त्यांका बघूकच जाता. इथून जवळ हा थोडा, तर तुमका थंयसरच जाऊन भेटतं. मग वाटेत काय शूट करणे कारण ऊन हा भरपूर आहे, मोबाईल पण तापतलो. तर मित्रांनो वेताळ बंडेमध्ये वरदच्या घरी पोचलो. तिकडे वरदची फॅमिली असतात आणि बंडे काका वरदच्या व्हिडिओमध्ये असतात ते बऱ्याच वेळी. त्यांका खूप वेळा सांगितलं मी बरोबर, तर वरदला सपोर्ट करा, खूप भारी वाटतं पहिल्यांदा भेटायला असं वाटणार ना. काही गेलं दादा लग्न.
लग्न
चला आतमध्ये जाऊया, आजी असत आणि आजोबा जरा पडले तर त्यांका बघूच्यासाठी दिलेलं. मित्रांनो बरेच गप्पा गोष्टी झालेत आणि इकडे आजी पण हा आणि व्हिडिओ कसला तरी लायतात टी व्हीवरती. कोकणातले बघा आता ह्या आता ह्या टायमार शेंगे गावतले तुमका खंय गेल्यात तर खाव
बदलले शेंगे.
उकडलेले शेंगे भुईमुग. आमच्याकडे तुमच्याकडे भुईमुगच म्हणतात ना.
होय होय, भारी दिसते.
होय.
केरी ते.
ही दोन दोघांतर सारखीच दिसतं.
होय,
आमच्याकडे या ऑलरेडी हा नाही त्याला वरतला होते.
साळगाव होतो माय
हो रांगणा म्हणजे आम्ही मी जाऊन दिलं रांगणागडाच्या बाजूक थंयसून.
नारूळ नारूळ.
हो त्या बाजून गेले रांगणागड तशी मला वाटतं दूर असतो. ह्याच्यात गेले तांब्याची वाडी त्यातून ते जातात रांगणागडा ट्रेकिंग करून.
रांगणागडा आमच्या आणि आज आमच्या वाडी मुंबई.
आणि शपथ काय कळक ना ना एक बेस्ट आयडिया असता, युट्यूब वरती जायचा सर्च मारायचा, म्हणजे तुका जर काय होय ना तसं त्या भाषेत सर्च मारायचं बघ किती असता. हा तसा व्हाया मग ते ऑटोमॅटिक सांगतात रे.
चला घेतच जाऊ ना इथून आत.
उजव्या बाजूला शिकार करून जाता.
हम्म उतरा काय.
हातेरी धरण hirlok.
तर मित्रांनो वरदच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा बघितला हातेरी धरण, पण आपण जेव्हा प्रत्यक्षात बघतो ना तेव्हा खूप वेगळी परिस्थिती असते. म्हणजे व्हिडिओमध्ये बघतो आणि प्रत्यक्षात बघण्यात फरक आहे. आता तुम्ही तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात, पण असं तुम्ही कधी प्रत्यक्षात दिल्यात ह्या साईडींना तर नक्की या. पाणी आता कमी आहे ना, माशांचं वास येता बघ रे. म्हणजे ग घरी येऊन गावतले ते बघ, तू बघ घ्यायला त्यांनी
जाळ्यान पकडू घेतात ना.
त्यापासून घरा हो, पण त्यांका पाण्याचं धोको ना,
हो तिथे. नाही नाही
म्हणजे जास्त पाणी नसतं आमच्यासारखं नाही. आम ह्या बारीक हा खूप, ह्या असा नाही ह्याच्यात हा पाटगावात, हा पाटगावात मी गेले.
बारीक
तर मित्रांनो बरीच माहिती मिळाली. हयसून आपण जर शॉर्टकट मारली तर घावनळे मार्गे आंबटपाल मुळदे म्हणजेच की ओमकार पाल ब्लॉक्सो गाव पण हयसून ते कुडाळात बाहेर पडाक गावता. बघूया जाताना जर पॉसिबल झालं तर मग त्या साईडीन जाईन. नवीन गाव तरी बघू गावतले. व्हिडिओ दाखव गावाचे ना, कारण व्हिडिओ खूप जातलो मोठो, कारण आपलो हा लग्नाचो व्हिडिओ असा आणि मधले मध्ये टाईम काढून वरदकडे इल्लय. आता हातेरी धरण फिरतंय, बघूया आतमध्ये जरा उतरान, एकदम आतमध्ये नाही. सोबत आहात वरदचे भंड्या काका जे व्हिडिओमध्ये असतात आणि बरीच माहिती दिली त्यांनी. पावसात कधीतरी येऊ या साईड,
पावसात गिरव घेऊन.
घरी घरी घेऊनच येऊ या. चौकाश रे. इथे तर मार दिसत म्हणजे ती घरात वाटतं ना.
हो ही इकडे घरा.
ही ही S I T S I T घरात मग पाणी असर अजिबात कसं पडणार, पण कमी असतं वाटतं ना.
हे पण घरा. कमी असतं पाणी एवढा ना.
बाजू भाऊ इकडेच घरा आहोत अशी, ह्या बाजू माड दिसले का समजायचा वस्ती आहे. तर मित्रांनो हातेरी धरण तर फिरान झाला आणि मगापासून तुमका सांगतोय वरद वरदकडे येले तर हो असा वरद, त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव असं kokan malavani boy आणि त्याचे काका बंड्या काका. तर बरीच माहिती इकडे दिली. आणि कसा वाटला तुमका?
माका माहिती देऊन.
बरा वाटला.
मित्रांनो, ह्या आपण जा हातेरी धरण बघितलं ना तर ॲक्च्युली कुठल्या भाग म्हणजे कुठल्या एरियात येत आहे माका काय माहिती नाही, पण लास्ट टाईम इल्ले तेव्हा मी त्यांचं चिटकेश्वर मंदिर बघितलेलं. तर या मंदिराकडे येऊचा होता पण सोनुलीची जत्रा होती आणि धावपळीत होते, तर थोडक्यात मग मंदिराकडे नेलेलं आणि त्या म्हटलं हातेरी धरण तर बघूचा होता. तर थोडक्यात हातेरी धरणाबद्दल माहिती सांगा.
हातेरी धरण हे रांगणा तुसली गाव, त्याच्यामध्ये hirlok rangna tulsuli याच्यामध्ये येते त्या kudal तालुक्यामध्ये.
हां, आणि हा सण kudal तालुक्यापासून साधारण किती आहे असं अंतर म्हणजे
वीस पंचवीस किलोमीटर आहे.
प पा पावसाळी पर्यटनासाठी लोक वगैरे येतात ना इकडे बघू, तर येत असतात तर तुम्ही येऊ शकतात, पण जरा खालती उतरा नको, कारण पाणी म्हटल्यानंतर प्रत्येकाक काळजी घेऊचीच असा.
हो येते येते. इकडे मामाचं गाव म्हणून तर काय हे झालेलं आहे, आता आपण पुढे या जरा त्या त्या साईड.
हां, आणि एक गोष्ट सांगतात ते म्हणजे मी पण बघितले मागे वाटेर येते ना बोर्ड.
हिरलोक मामाचं गाव म्हणून एक गार्डन आहे ते,
हां, जवळ आहे सो.
पुढे या अर्धा तास.
ओके, अर्ध्या तासाच्या अंतरावरती हा. चला आता जाऊया आज. तर मित्रांनो लास्ट टाईम आपण इलो तेव्हा रात्र होती आणि उशीर झालेलो, त्यामुळे काळोखात आहे सारख्या तुमका दिसांक नसतला. एक चिटकेश्वरचं मंदिर हा आणि बाजूकच अशी आम आमच्या भाषेत न्हय इकडे बघू शकता. आणि वार्षिक काय कार्यक्रम असतात वर्धापन दिन वगैरे, तर ते तुम्ही वरदच्या व्हिडिओवरती बघू शकता. kokan malavani boy Shami. तर मित्रांनो कसा सध्या कसा I P L चालू हा आणि वरद तर क्रिकेटचो मोठो फॅन हा आणि C S K lover. C S K माझ्या काय म्हणता का म्हणे त्याका राग येता जाम. तर माझी अशी टीम कशी काय ना, मी I P एलमध्ये फायनल बघतोय फक्त, बाकी अजिबात मधले मॅची बघणार ना. पण बाकी काय वाटतं तुका कोण जिंकतले?
चेन्नईच.
चला चेन्नई रजिली गाडी शेवटी. मित्रांनो बघा हे आता तुम्ही काय कोकणात गेला आणि असं तुमका खळ्याने ना प्रत्येककडे गावतला. आता भुईमुगाचे शेंगे घातले. हे बघा हे सगळं आमचं वावरच या टायमार मे महिन्यात सुट्टी झाली का बरी काठी घ्यायची आणि त्याका तोक काढायचा आणि पोखरायचं काढल्यानंतर. तर असं खय ना आता गावना बघू. चला वरदच्या घराकडे येलो, एक पंधरा वीस मिनटं थांबाया. इकडे आजी बसली, काका काय करतात.
टोळी काय करता मशीन करता ग्रास कटर.
ग्रास कटरची केबल आधी डेंजर असताना जरा बसल्या खरे. आई इकडे काय करता बघ, वालीचे घर सोलता बघा.
तुला नाही.
तर व्हिडिओ आवडेन बघतात म्हणा म्हटलं जाऊन भेटा नेऊया. आणि बाबा पण बरे नंतर बाबांका म्हटलं पण बघूया. बघता बघता आता वाजले सव्वा चार, जाऊ होय दोन तास.
तर इकडे त्यांचं गावरान को पोल्ट्रीचं जरासं केलं ना त्यांच्याने, पन्नास एक आहात कोंबडी जरासं उघडून चावी आणून गेलेत. खूप भारी वाटतं बघून इकडचो परिसर, तुमका पण आवडतलो नक्की. घामेलो चरचरान. मित्रांनो हो वरदच्या आजूबाजूचं घराचो परिसर आणि बघा कोकणात बघा असा असतं, म्हणजे खयच जाऊ नको तुमका, बसलेल्या जाग्यावर काय वाटला काय सारख्या इलो घेतला काढला खाल्ला. मी कधी खाऊ ना जाऊ ना तरी जून नाही
हे झालं अजून.
जरा.
हे हे खान बघा.
चला मित्रांनो हायवेवरती जर पोचलो वरदला बाय बाय करून त्याच्या फॅमिलीक बाय बाय करून खूप भारी वाटला भेटान. आता मी असं बरोबर पावशीमध्ये, पावशीमध्ये खय आहे तुमका दाखवते थांबा. तर मित्रांनो पावशीमध्ये मी बघा ह्या मंदिराकडे आहे. बरेच रो या रोडने प्रवास करतात तर बऱ्याच जणांना माहीत असताला कुठला मंदिर हा तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो हो आजचा व्हिडिओ मित्रांनो हैसरच संपवूया, कारण व्हिडिओ पण मोठो झालो असतलो. आणि सकाळी सकाळी आपण लग्नासाठी बाहेर पडलो, त्याच्यानंतर मळगावला लग्नात दिलो, शालू मंगल कार्यालय आणि लग्नातले बदी बरेच विधी तुम्ही बघितल्यात. त्याच्याने आपण दुपारी जेवल्यानंतर इलो वरदच्या घरी वेताळ बांबाटेमध्ये, तर आपले सबस्क्रायबर फॅमिली आणि त्याचा पण यूट्यूब चॅनल असा kokan malavani boy, आणि त्यांची आजी आजोबा मुंबईत असताना पण आमचे व्हिडिओ आवडीन बघित, तर आता गावाकडे येईल आणि बाबा जरा ते आजोबा जरा पडलेले त्यामुळे त्यांका म्हटलं बघूच्या निमित्तानं दिलं. तर असं सगळं होतो प्रवास. आणि त्याच्या हातेरी धरणार वगैरे गेलो आणि बंड्या काकाबरोबर बरीच माहिती बंड्या काकांनी दिली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असतल्यात. तर माका पण त्यांका भेटायचा होता कारण वरदला खूप सपोर्ट करतात ते आणि वरद पण खूप मेहनती असा आणि यूट्यूबवरती काम करतात. तू जर व्हिडिओ बघित असेल तर यूट्यूब बरोबर वरद अभ्यासावर पण तेवढंच लक्ष दे, कारण तो पण महत्त्वाचा असा. आणि आता मे महिनो असा तर मे महिन्यात पण व्हिडिओ बरेच व्हिडिओ बनवू काही हो टाईम असा, नंतर तुका मग एडिटिंगला वगैरे प्रॉब्लेम जावचो ना नंतर व्हिडिओ अपलोडिंगसाठी किंवा विषय काय होयो. तर सध्या लग्न सीझन आणि वाढदिवस वगैरे चालू आहेत तर त्याचे पण व्हिडिओ बनव. बस इतक्याच सांगायचो. आणि भेटान तुमका सगळ्यांका खूप भारी वाटला. आणि व्हिडिओ तुम्ही आता टी व्हीवरती बघतात तर एक मका फोटो काढून नक्की पाठवा व्हिडिओ बघितल्यानंतर, खूप भारी वाटला. चला तर मित्रांनो हो व्हिडिओ आता हैसर संपवूया. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. आता मी पावले पावशीमध्ये, हा सर्दी झाली जाम. तर मित्रांनो सावंतवाडी दिले आणि मोती तलावाकडे थांबांग ना असं जाऊकच शकणार ना. लय लग्नाक लग्नासून मित्राकडे. तर आत्ता बरोबर वाजले हत साडेआठ दहा मिनिटा आणि पोचले बरोबर वराती. वरात अजून सुरू जाऊक ना.